महाबळेश्वराच्या कुशीत वसलेलं केळकर निवास. हे घर केवळ विटामातीचं बांधकाम नव्हतं, तर ते होतं तीन पिढ्यांच्या आठवणीचं, हसण्या रडण्याचं आणि अतूट नात्याचं प्रतीक. घराच्या अंगणातच उभं असलेलं जुनं चिंचेचं झाड. त्याच्या जाड बुंध्यात अनेक गोष्टी दडून होतं. उन्हाळ्यात त्याची थंडगार सावली लहान मुलांच्या खेळाची साक्षीदार होती, तर पावसाळ्यात पानातून थेंब गळण्याचा आवाज एकांत साधायचा. या घरात रमाबाई आणि त्यांचे पती विनायकराव त्यांच्या दोन मुलासोळी आनंद आणि मीरा यांच्यासोबत राहत होते. विनायकराव गावातले प्रतिष्ठित वकील होते, तर रमाबाई त्यांच्या घराला आणि कुटुंबाला जपणाऱ्या गृहिणी. आनंद त्याचा मोठा मुलगा शांत आणि अभ्यासू वृत्तीचा होता, तर मीरा धाकटी मुलगी उत्साही आणि मनमोकळी. आनंदने शहरात जाऊन उच्च शिक्षण घेतलं आणि तिथेही त्याला नोकरी मिळाली. त्याच्या लग्नाची बोलणी सुरू झाली आणि शहरातल्याच एका सुशिक्षित, आधुनिक विचारांच्या अंजलीशी त्याचं लग्न ठरलं. अंजली दिसायला सुंदर होती, शिकलेली होती आणि महत्त्वाचं म्हणजे तिला एकत्र कुटुंबाची कल्पना खूप आवडली, असं तिने लग्नापूर्वी सांगितलं होतं. पण लग्नानंतर अंजली केळकर निवासमध्ये राही आली. सुरुवातीचे काही दिवस सगळे आनंदी होते. अंजली नवीन घराशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होती. रमाबाई तिला स्वयंपाकघरात मदत करायच्या, गावाची ओळख करून द्यायच्या. पण हळूहळू अंजलीला महाबळेश्वराचं शांत आणि संथ आयुष्य खुपायला लागलं. तिला शहराची धावपळ, तिथे असलेले स्वातंत्र्य आठवू लागलं. घरातल्या जुन्या वस्तू, जुन्या पद्धती तिला बुरसटल्यासारख्या वाटू लागल्या. आई, हे जुने पितळीचे हंडे आता कोण वापरतं? स्टीलची भांडी किती चांगली असतात, अंजली एकदा म्हणाली. अंजली, हे हंडे तुझ्या सासूबाईंच्या लग्नातले आहेत. त्यात कितीतरी आठवणी आहेत, रमाबाईंनी समजावण्याचा प्रयत्न केला. आठवणींनी काय होतं? आपल्याला सोयीचं बघायला पाहिजे ना, अंजलीने प्रतिप्रश्न केला. आनंद अंजलीच्या बाजूने बोलू लागला. त्याला वाटत होतं की अंजलीला नवीन वातावरणात जुळवून घ्यायला वेळ लागतोय. पण मीराला अंजलीचा बदललेला स्वभाव खटकत होता. मीरा आणि अंजली यांच्यात लहान सहान गोष्टीवरून वाद होऊ लागले. अंजलीला मीराचा गावाकडचा साधेपणा पसंत नव्हता, तर मीराला अंजलीचा शहा शहरीपणा आणि जुन्या गोष्टींचा तिरस्कार आवडत नव्हता. एकदा घरात मोठी पूजा होती. रमाबाईंनी अंजलीला मदतीला बोलावलं. अंजलीने नकार दिला, पण मला हे सगळं येत नाही, मी पूजा वगैरे करत नाही. रमाबाई शांतपणे म्हणाल्या, काही हरकत नाही बेटा, तू आराम कर. पण त्याच्या मनात कुठेतरी दुखलं.
विनायकराव सगळं पाहत होते. त्याला कळत होतं की अंजली घराशी आणि घराच्या लोकांशी जुळवून घेऊ शकत नाहीये. दिवसेंदिवस घरातलं वातावरण तणावपूर्ण हो होत गेलं. अंजलीला स्व स्वतंत्र राहायचं होतं. तिला आनंदसोबत शहरात परत जाणार जायचं होतं. त्याने आनंदवर दबाव आणायला सुरुवात केली. आनंद, आपण इथून निघूया ना. मला या घरात गुदमरल्यासारखं होतंय. इथे ना कोणती करमणूक आहे ना माझे मित्रमैत्रिणी. रोज रोज तेच तेच चेहरे, तेच तेच जुने विचार. मी इथे राहू शकत नाही. आनंदला काय करावं कळेना. आई वडिलांना सोडून जाण्याची त्याची इच्छा नव्हती, पण अंजलीच्या त्रासालाही तो कंटाळला होता. त्याने आपल्या आईवडिलांशी बोलण्याचा निर्णय घेतला. बाबा, अंजलीला शहरात राहायचं आहे. तिला इथे करमत नाही. आनंद हळूच म्हणाला. विनायकराव शांतपणे म्हणाले, आनंद, हे घर म्हणजे केवळ चार भिंती नसतात. घर म्हणजे माणसं, त्यांचे संस्कार आणि त्यांचं एकमेकावरचं प्रेम. अंजलीला हे कधी समजेल? त्याच रात्री विनायकरावांनी सगळ्यांना एकत्र बोलावलं. अंजलीलाही त्याने तिथे थांबायला सांगितलं. अंजली, विनायकराव शांतपणाने म्हणाले, मला माहिती आहे की तुला हे घर आणि इथलं वातावरण पसंत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव. हे घर, ही जमीन, या मातीचा सुगंध आपल्याला आयुष्यात काहीतरी शिकवतो. आपल्या पूर्वजांनी इथे घाम गाळलाय, त्याच्या आठवणी इथे दडलेल्या आहेत. आपण त्यांना असं सोडून कसं जाऊ शकतो? अंजली शांतपणे ऐकत होती. मी समजू शकते बाबा, पण मला ती अडखळली. मी समजू शकते तुझ्या भावना, विनायकराव म्हणाले. पण घरात शांतता आणि आनंद टिकवण्यासाठी काही गोष्टींमध्ये जुळून घ्यावं लागतं. घरात सगळ्यांचा आदर करावा लागतो. तुला जर शहरात राहायचं असेल तर तू जा, पण एक दिवस तुला या घराची, या मातीची आठवण नक्की येईल. विनायकरावांचे शब्द अंजलीच्या मनाला लागले. ती रात्रभर विचार करत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीने सगळ्यांना स्वयंपाकघरात मदत केली. तिने रमाबाईंना विचारले, आई, मला हे लाडू बनवायला शिका शिकवाल का? रमाबाईंना आश्चर्य वाटलं, पण त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अंजलीने पहिल्यांदाच काहीतरी शिकवण्याची शिकण्याची तयारी दाखवली होती. मीरालाही हे बघून आनंद झाला. त्या दिवसापासून अंजलीत बदल होऊ लागला. तिने तिथे घरा तिने घराला आपलं मानलं. ती हळूहळू जुन्या परंपरा समजून घेऊ लागली. रमाबाई तिला नवीन गोष्टी शिकवायच्या, तर मीरा तिला गावातील लोकांशी ओळख करून द्यायची. अंजलीनेही आपल्या शहरी ज्ञानाचा उपयोग करून घराला आधुनिक स्पर्श दिला. तिने जुन्या वस्तूंचा वापर करून घराची सजावट केली. काही महिन्यांनी अंजली गर्भवती राहिली. तिची सेवा रमाबाई आणि मीरा यांनी मनापासून केली. अंजलीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. त्या मुलीचं नाव होतं भूमी ठेवलं, कारण अंजलीला आता या मातीचा सुगंध आवडायला लागला होता. भूमीच्या जन्मानंतर अंजलीचा स्वभाव पूर्णपणे बदलला. तिला आता शहरात परत जायची इच्छा नव्हती. तिला आता या घरात, या कुटुंबासोबत राहायचं होतं. घराच्या अंगणात उभं असलेलं ते चिंचेचं झाड आता भूमीच्या खेळ खेळाची साक्षीदार झालं होतं. केळकर निवासमध्ये पुन्हा एकदा हसण्याचे आणि आनंदाचे दिवस आले होते. अंजलीने शिकलेल्या लाडवाचा सुगंध आता केळकर निवासच्या स्वयंपाकघरात दरवळू लागला होता. अंजलीला आता कळलं होतं की खरी समृद्धी पैशात नसते, ती कुटुंबाच्या एकोप्यात आणि मातीशी असलेल्या नात्यात असते. मातीचा सुगंध आणि कुटुंबाचे प्रेम हेच आयुष्याचे खरं सार आहे.